मराठा आरक्षणासाठी कैलासवासी काकासाहेबांच्या विनम्र काकासाहेबांच्या पवित्र स्मृतीस आदरांजली अर्पण करून कवितेची सुरुवात करतो. कवितेचं शीर्षक ba tukoba. ba tukoba, तू मानले आभार पांडुरंगाचे, कुणबी केलं स्वराज्यात म्हणून. पण आता कुठं राहिलं राज्य रयतेचं? बळीराजाच्या भाजीच्या देठालाही हात न लावणार, बळीराजाच्या भाजीच्या देठालाही हात न लावणार. आता बदलता काळ लागलाय देशोधडीला बळीराजा, अन आलाय रस्त्यावर पोशिंदा असूनही पोट पाण्यासाठी, पोशिंदा असूनही पोट पाण्यासाठी. त्याची लेकरं पडली उन्हात, शिक्षण महागलंय, अन हाताला काम नाही म्हणून, अन हाताला काम नाही म्हणून. आता शेतीही पिकत नाही पूर्वीसारखी, वांज आभाळ रुसलंय मातीवर, या दुष्काळी ऋतूच्या हंगामात, या दुष्काळी ऋतूच्या हंगामात. आता आरक्षणाच्या वाट्यासाठी तो लढतोय त्याच्याच मातीत, गावगाड्याची माती झालेली पाहून, गावगाड्याची माती झालेली पाहून. ba tukoba, आता द्यावा लागेल लढा त्याला इंद्रायणीशी गाथा वाचवण्यासाठी अन त्यातील कुणबीच्या नोंदीसाठी.
क्या बात है.
शेवटी प्रश्न हक्काचा आहे, शेवटी प्रश्न हक्काचा आहे.
क्या बात है.
धन्यवाद.
वा वा वा.